समर्थ. तर बघू शकता, ऑर्डर मार्गशीर्षची तयारी चालली आहे, कारण मार्गशीर्षमध्ये बघा कुंचन स्टॉक आउट असतात, त्यासोबत मुकुट जसा हवा तसा मिळत नाहीये. तर बघा, रात्रीचे 9 वाजले तरी आमचं पॅकिंगचं काम चालू आहे. हे बघा, सुंदर असा बघा तुळजाभवानी मातेचा मुकुट बघू शकताय, किती सुंदर आहे आणि मोठ्या साईजमध्ये. हे बघा, सगळ्या ऑर्डर अशा प्रकारे अगोदर काढतात आमच्या नीलमताई, नंतर सारिका ते पॅक करतात. हे बघा, कोल्हापूर महालक्ष्मीचे एक ताईने घेतलेला आहे आणि हा एक मुकुट आहे विजयालक्ष्मी, तर ही ताईंची ऑर्डर आहे. अष्टलक्ष्मी दिवा आहे ह्याच्यामध्ये, कुंचन सेवा आहे, अगरबत्ती आहे, शंखचक्र दिवे, शंखचक्र नाम. त्याच्यापेक्षा इथं कोल्हापूर महालक्ष्मी आई आहे. साड्या पण बघा, ह्या साड्या ताईने दोन घेतल्यात. एक कलर जो आहे तो लाल आहे, दुसरा कलर जो आहे तो पिवळा आहे आणि कमळाचा मुकुट आहे ताईंचा. हे बघा, कमळ मुकुट जोरदार बुकिंग चालू आहे. इकडे पण बघा कमळ मुकुट आहे. इकडे कुंचन सेवेचे सगळे ऑर्डर्स आहेत. इकडे बघा, ही कुंचन सेवा आहे, वेबसाईटवरून कुंचन सेवा, कारण तुम्हाला मार्गशीर्षमध्ये कुंचन सेवा मिळणं शक्य नाही, कारण भरपूरसा स्टॉक मागच्या वेळेस सुद्धा स्टॉक आउट होते. बघा, कमळ ताईंचं आहे पण बुकिंग आहे. तर ह्या दुसऱ्या एक ताई आहेत, ह्यांचा बघा हा सुंदर असा बघा मुकुट ऑर्डरचा किती सुंदर आहे बघा, हे बुकिंग आहे, इनव्हॉइस बिल. इकडं ज्या ताईने घेतलाय तो कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट आहे. इकडं ज्या ताईने घेतलेला आहे तो माझा आवडता, म्हणजे मी घरी पूजा केली बघा, हा बघा सुंदर मुकुट ऑर्डरचा आहे. इकडं जो आहे तो कमळ, म्हणजे मोस्टली तुम्हाला ऑर्डरमध्ये कमळाचेच मुकुट बघायला मिळतील. इकडं पण कमळ, हे बघा कमळ कमळ कमळ. इकडं पण एका ताईंचं मुकुट पण आहे, कुठला मुकुट आहे बघूया, साधा धनलक्ष्मी आहे आणि साड्या दोन आहेत. हे बघा, पर्पल कलरची साडी आणि ग्रीन कलरची साडी. त्याचबरोबर बघू शकता इकडे पण कमळ, कमळाचा जोरदार बुकिंगचा धमाका चालू आहे मार्गशीर्ष. हे बघा परत कमळ साडी, कोणाचं साडी का?
लता लता चंदुरे चंदुरे चंदुरे.
लता चंदुरे ताईंचं बघा परत कमळ, म्हणजे कमळांचे जास्त बुकिंग आहेत आणि कमळाचा स्टॉक भरपूर आहे, साड्यांचा पण आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही सुद्धा स्वामी मूर्ती आर्टला व्हिजिट करा आणि सुंदरसं पूजा साहित्य घ्या. हे बघा कमळाचा आजच पुन्हा एकदा बघा 500 पीस आपल्याकडे बनलेले आहेत. हे बघा 500 पीस, अजून एक 4 बॉक्स आहेत. हे बघा नुसतं कमळ, कारण कमळ हे सर्वांना खूप आवडते आणि हा सुद्धा कमळासोबत मुकुट बघा खूप सुंदर आहे. हा सुद्धा बऱ्याचशाच ताई घेत आहेत, त्यामुळे तुम्हाला जर मुकुट हवे असतील तर लवकर व्हिजिट करा स्वामी मूर्ती आर्टला.